सन्माननीय सरपंच महोदय, सगळे ग्रामपंचायत अधिकारी आणि तलाठी यांनी या सभामंडपात पुढच्यावर स्थानापन्न व्हायचं आहे. काही क्षणात आमदार महोदय या ठिकाणी येत आहेत.
मंजुरीचं तर काही होणार नाही, शासनानेच पत्र दिलं.
बाकी सगळे काम चालू आहे साहेब. आता फुलंब्रीला विहिरी मंजूर झाल्या आता पाठीमागे. शासनाचं पत्र मिळालं कधी कोणतं?
20 मार्च 2025 पत्र.
बरं.
त्याच्यामुळे ते काही मंजुरी होणार नाही.
नाही, पण विहिरी वर्षभर आपण मंजूर 103 गावात फक्त 63 कामं चालू आहे आपले. मग याच्या अगोदर काम मंजूर केलं नाही आपण डिसेंबर?
कोणी? अरे बाबा, ते बंदच आहेत ते.
ते बंद.
60-40चा रेशो.
पत्र कधीच आहे? पत्र कधीच आहे? 20 मार्च.
60-40चा रेशो मेंटेन होत नाही.
बरं.
आलं लक्षात? त्याचं रेशो मेंटेन करण्याची जबाबदारी जिल्हाधिकारी आणि यांचं आहे. त्याच्यामुळे कलेक्टरचंही पत्र आहे. आलं का लक्षात? रेशो हे सगळे तेच पत्र आहे.
आणि ज्या लोकांच्या 23-24 विहिरी मंजूर झाल्या त्यांना जिओ का करत नाही आपण?
ते त्या रद्द झाल्या. त्या 4 लाखाच्या होत्या, 5 लाख झाल्या. आता 5 लाख द्यायला पाहिजे का 4 लाख?
5 लाख द्यायला पाहिजे, पण तुम्ही जर मंजुरी देत नसेल मग ते देणार कधी?
5 लाख.
ज्या मंजूर आहे त्याचं द्यायला पाहिजे.
103 गावात साहेब फक्त 63 गावात चालू आहे. खूप लाजरीवाणी गोष्ट आहे. तुम्ही भोकरदन आता जवळपास 2000 3000 विहिरी मंजूर झाल्या. फुलंब्रीला आता आम्ही माग उपोषण केलं संभाजीनगरला, तर तिथल्या पण शेतकऱ्यांची विहिरी मंजूर चालू आहे. खूप कामं चालू आहे. आपल्या सिल्लोडमध्ये 103 गावात फक्त 63 कामं चालू आहे.
नाही नाही
की जे हजारो कामं चालायला पाहिजे. वृक्ष लागवड कामं बंद आहे, गायकवाटीची कामं बंद आहे, सिंचन विहिरींची कामं बंद आहे, वैयक्तिक लाभाची योजना बंद आहे. काय कारण याला? का लोकप्रतिनिधींनी सांगितलं तुम्हाला की बंद ठेवा म्हणून?
नाही भैया, ना कोण सांगणार आपल्याला?
मग करा ना काम, काय अडचण आहे? आपण एवढं गाजावाजा करतोय, पेपरात बातम्या लागत्या की बाबा असे कामं चालू, तसे काम, प्रत्यक्षात एकही काम चालू नाही साहेब आपलं. फक्त 63 कामं चालू आहे.
जे काही काम असेल ते मजुराने होईल, यंत्राने कुठलंही काम होणार नाही. तुमची जर अपेक्षा असेल यंत्राने काम व्हावं तर कुठलंही काम यंत्राने होणार नाही.
बरं, याच्या अगोदर जे गुत्तेदारांचे
माझं मला माहित नाही, मागचं मला माहित नाही, पण माझ्या कालावधीमध्ये रोजगार हमी योजना ही फक्त मजुरांना मजुरी मिळण्यासाठी आहे.
बरोबर.
मजूर अंतर्गत जे काम असेल, तुम्ही आता जाळ खोलीकरणाचं काम घ्या, शेततळ घ्या, माती नाला बांध घ्या, मी लगेच मंजुरी देतो.
वृक्ष लागवड चालू असेल ना, मोगनी, शेवगा?
हो, ते पण देऊ ना आपण. 100% देऊ. मजुरा संबंधित जे काम आहे ते 100% मंजूर करू.
चालतं, ते प्रस्ताव आम्ही दाखल करतो.
द्या, दाखल करा लगेच.
फक्त ते पैसे अभय अडू नका किंवा तुमचे काय होतं, तुमचे एपीओ पीटीओ 1000, 2000, 5000, 10,000 दिले फाईल हात लावत नाही साहेब, तेवढं तुम्ही त्यांना हा, आणि जर झालं तर पुरावे दिले, त्यांच्यावर कारवाई करा फक्त.
असं काही होणार नाही माझ्या कालावधीमध्ये. कारवाई करू आपण 100%, काळजी नका.
आणि जिओ टॅगिंग बी थांबलेली ना, ते जे मंजूर आहे त्याचं.
आता जे मंजूर आहे त्यांचं.
अरे बाबा, मला एक सांगा, त्या शेतकऱ्याला 4 लाख रुपये, आता 5 लाख रुपये झाले.
ते रद्द करून ती नवीन फाईल द्या ना मग तिची.
सांगितलं ना मी तसं.
आता माझी जिओ टॅगिंग होत नाही समजा, माझी मंजुरी आहे 2023-24ची.
हा, 23-24ची जर मंजूर असेल तर वर्ष कोणतं आलं भैया?
25.
24-25, आता 25-26 चालू आहे.
हो.
जर तुम्हाला कार्यारंभ आदेशही दिला असेल, कार्यारंभ आदेश देऊन जर तुम्ही वर्षभर काम चालू केलं नसेल तर ते रद्द झाले.
नाही, तो खाते नव्हते.
जिओ टॅगिंगच नाही, जिओ टॅगिंग.
जिओ टॅगिंगच केली
नाही. जिओ टॅगिंगच करेल नाही माझी.
जिओ टॅगिंगच.
नाही, मग मंजूर आहे कशावरून?
मंजूर आहे ना, मी दाखवतो, ऑनलाईन दिसतो ना स्टेटस.
Online
ते सोडा, तो वेगळा विषय, तसं नसतं ते.
म्हणजे
ज्याला कार्यारंभ प्रशासकीय मंजुरी दिली ती विहीर मंजूर म्हणायची. आलं का लक्षात?
हा.
ज्याला प्रशासकीय मंजुरीचा आदेश मिळाला ती प्रशासकीय मंजूर म्हणायची आणि कामाची मागणी आली की मग कार्यारंभ आदेश. आणि कार्यारंभ आदेश केव्हा देतो? मजुराची मागणी आली, कार्यारंभ आदेश दिला की दुसऱ्या दिवसापासून मस्टर निघाला पाहिजे आणि काम चालू.
नाही, त्यांना मजुरा कामाची मागणी करायची, पण जिओ टॅगिंग करण्यात तुमचा इंजिनियर.
जिओ टॅगिंग मी करतो ना, मजुराने करतो, मी मजुराने करतो.
करा तुम्ही, पण ते आमच्याकडे जे काम सुरू असेल ते आम्ही देऊ.
हां.
हेच काम पाहिजे तसं नाही, विहीर करण्याचा प्रयत्न करेल, त्याच्यावर मी गुन्हा.
तुमच्या कालावधीत आतापर्यंत किती विहिरी मंजूर आल्या?
एकही नाही, not a single.
ही गोष्ट अभिमानानं सांगण्यासारखी नाही साहेब, ही गोष्ट लाजीरवाणी आहे. कारण शेतकऱ्यांना सिंचन विहिरीचा लाभ शासन सांगतं मागेल त्याला विहीर आहे.
रोजगार हमी योजना ही मजुरासाठी आहे, तो कायदा आहे.
GRA का फाईल प्रस्ताव केल्यावर.
नाही तसं पात्र असेल तर होईल, पात्र लाभार्थी असेल तर होईल, तो आराखड्यात असला पाहिजे
आहे ना, पात्र आहे साहेब. आता
असं तुम्ही म्हणता ना राजे.
बरेच बरेच शेतकरी आहे ना पात्र.
एकही शेतकरी म्हणजे तुम्ही ऐका ना, ऐका ना, सिल्लोड तालुक्यात एकही शेतकरी पात्र नाही का असं म्हणायचं तुम्हाला?
हां.
एकही फाईल केली तुम्ही?
आजपर्यंत पात्र जे असतील ते ग्रामसभेने ज्यांनी निवड केली त्याला देऊ.
तर निवड झालेलीच आहे ना त्याची,
निवड
आता माझी निवड
ठराव
झाली ऑलरेडी बरेचसे
झालेली, मग
घेऊनच त्याने
वर्ष झाले ना.
आता काय?
डॉक्युमेंट आलेले तुमच्याजवळ. मागच्या एक एक दोन दोन वर्षांनी प्रस्ताव पडलेले तुमच्याजवळ, त्याच्या साध्य तुम्ही येत नाही.
बघू ना, मला पोस्ट दाखवा.